गडहिंग्लजला शक्तिपीठ विरोधात रास्ता रोको, राजू शेट्टी यांच्यासह दोनशे जणांना अटक. चंदगड मतदारसंघातून प्रस्तावित शक्तिपीठ महामार्ग नेण्याचे आमदार शिवाजी पाटील यांच्या मागणीचे संतप्त पडसाद गडहिंग्लजमध्ये उमटले. संकेश्वर बांदा महामार्गावर ठाण मांडून सर्वपक्षीय नेते व कार्यकर्त्यांनी शक्तिपीठला विरोध केला. शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या झेंड्याखाली लढा उभारण्यात आला. दरम्यान माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार राजेश पाटील, माजी नगराध्यक्ष स्वाती शिंदे कोरी यांच्यासह दोनशे जणांना अटक करण्यात आली. यावेळी संग्राम कुपेकर, संपत देसाई, प्रकाश पाटील, राजेंद्र गडचान्नावर, नितीन पाटील, अमर चव्हाण, सुनील शिंत्रे, जयसिंग चव्हाण, विद्याधर गुर्बे, बाळेश नाईक, सम्राट मोरे यांनी आम शिवाजी पाटील यांच्यावर चौफेर टीका केली. शक्तिपीठ प्रश्नी जोरदार आंदोलन करून सत्ताधारी व त्यांच्या समर्थक आमदारांनाही सळो की पळो करून सोडले जाईल असा इशारा दिला. केवळ कमिशन मिळवण्यासाठी आमदार शिवाजी पाटील यांनी मुख्यमंत्री फडणवीसांना खुश करण्याकरिता उद्योग चालविला आहे. राजू शेट्टी म्हणाले, राज्यातील ठेकेदारांची ऐंशी हजार कोटींची बिले थकली आहेत. शेतकरी लाभार्थी अनुदान थकीत आहे. याबाबत विधानसभा अधिवेशनात आवाज उठण्याची गरज असताना आम शिवाजी पाटील यांनी शेतकऱ्यांच्या संसारावर नांगर फिरवण्याचा उद्योग चालविला आहे. शक्तिपीठ महामार्गाच्या माध्यमातून कोट्यावधीची माया मिळवण्यासाठी आमदाराची धडपड सुरू आहे. सक्ती केल्यास शेतकरी रस्त्यावर रक्त सांडतील असा इशारा देखील दिला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.